नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार माहिती पाहणार आहोत की आपला जो एल टी एची एंट्री, एल टी एची एंट्री सॅपमध्ये कशी करायची आणि आपला जो एल टी ए कशा प्रकारे आपल्याला घ्यायचा. तर त्यासाठी आपण सो अगोदर जे ज्याप्रमाणे जो फॉर्म भरतो, फॉर्म भरण्याची आत्ता सध्या तरी गरज नाही. तर आपण दिवाळी सुट्टीमध्ये जो आपण आता एल टी ए घेणार आहोत, एल टी ए घेण्यासाठी आपल्याला काय करायचं, फॉर्म न भरता या ठिकाणी सॅप प्रणालीमध्ये आपण पुढील ज्याप्रमाणे सांगणार आहे त्याप्रमाणे या ठिकाणी स्टेप बाय स्टेप जाऊन आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो आणि त्याची सॅपमध्ये एंट्री करून तो त्या अर्जाची प्रिंट घेऊन आपण ऑफिसमध्ये जमा करून या ठिकाणी करू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सॅपमध्ये जर सॅप फ्रंट पेजवर जायचे, त्याच्यानंतर आपला log in I D password टाकून त्या ठिकाणी आपल्याला एंट्री करायची आहे. आणि एंट्री केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला सॅप प्रणालीमध्ये जो टी कोड वापरायचा तो टी कोड आहे साधारणतः Z P underscore L A double P L या हा टी कोड वापरायचा आहे. आणि तो टी कोड वापरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय या ठिकाणी अशा प्रकारची काय विंडो ओपन होईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो आपल्याला वरती जो आपण मी सांगितलं Z P underscore L A double P L हा टी कोड वापरून अशा प्रकारे आतमध्ये आल्यानंतर आपण या ठिकाणी दिवाळीच्या आपल्याला या ठिकाणी सुट्टीची नोंद करायची. नंतर लीव्ह टाईपमध्ये जाऊन या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर पी आर आय टाकायचं आहे. नंतर रिझन कोड जो आहे तो रिझन कोड जो असणार आहे आपला तो रिझन कोडमध्ये आपल्याला त्या ठिकाणी झिरो वन टाकायचं, प्रिफिक्स डेट डेट या ठिकाणी या ठिकाणी टाकायचे आणि त्यानंतर जो वरती आपल्याला एल टी ए टेकन जो कॉलम दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर साधारणतः आपल्याला काय करायचं, L T A start date आणि एंड डेट जे आहे सुट्टीचं ते टाकायचं. त्यानंतर आपला अमाऊंट जे आहे, अमाऊंट किती आहे त्या अमाऊंटप्रमाणे आपल्या अमाऊंट त्या अमाऊंट जे आहे त्या अमाऊंट या ठिकाणी टाकायचं. नंतर ब्लॉकिंग पिरियड आपला कोणता असणार आहे तो ब्लॉकिंग पिरियडची माहिती या ठिकाणी आपल्याला टाकायची. आणि या ठिकाणी त्यानंतर ज्यावेळेस सगळ्यात शेवटी एल टी ए टेकन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं, एक्झिक्यूट करायचं आहे. आणि त्यानंतर ती रजा जी आहे ती पोस्ट करून त्या ठिकाणी त्या अर्जाची ती या ठिकाणी आपण प्रिंट का प्रिंट काढून ऑफिसमध्ये जमा करू शकतो. आणि जे आपले अधिकारी असतील, आता समजा शाळा आहे तर शाळेकडून ए ओ असतील, ए ओ ए ओ स्कूल, त्यांच्याकडून आपण या ठिकाणी रजा प्रवास सहाय्य भत्ता या ठिकाणी मंजूर करून घेऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.